Hey guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं Akshada Salokhe या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खूप दिवसांनी ब्लॉग करते आहे. आम्ही चाललो आहे Imagicaला, सर्व क्लासची आहेत. अं, मी तुम्हाला दाखवते आता जाताना. मी स्टेशनला जाणार इथून आणि आमच्या मॅम पण येणार तिथे आणि तिथेच आपल्याला माझ्या क्लासमेट भेटणार आहेत. तुम्हाला दाखवते मी त्यांना जाताना. चला, आता आम्ही स्टेशनला पोहोचलोय आणि आमच्या पोरी पण आल्यात, दाखवते मी तुम्हाला. बघा, आमच्या पोरी आहे. आता आम्ही Imagicaला पोहोचलोय, दाखवते बघा तुम्हाला आम्ही Imagicaला. बघा Imagica. आता आमच्या पोरींचा मेकअप चाललाय, केस बिस बघा, आधी मेकअप.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
बघा Imagica. हिला आधी बघू द्या कशी दिसते ती. आता आम्ही पोचलोय, आता नाश्ता करायला बसलात बघा सगळं, दाखवते मी तुम्हाला. वडापाव. आमची बॅग चेकिंग चालली आता बघा, बॅग चेकिंग बॅग चेकिंग. आता माझी बॅग. रक्षाबंधन चालले बघा इथं. आता आम्ही फर्स्ट राईड करायला चाललो. चलो अंदर. जाम भारी वाटलं. पहिले फोटोच नाही बरोबर आले, पण आम्ही घेणार होतो. आता इज्जत तर जाम फाटते बघा कसली. बसायचंय काय, पैसे भरलेत ना आपण एवढं, बसायला लागलच. चला आपण. धनश्री फाटली का?
नशिब का टांगा पलटी आला इथे. आम्ही बसून झाले आता. वेदिका आणि मकी बसले. दाखवते बघा तुम्हाला. वरती गेले हो ना बाबा, खाली येता ना दाखवते बघा. कुठून वरतून ते खाली फेकतात आपल्याला. इथून वरतून असं खाली फेकतात डायरेक्ट. आता या दोघींची गेम बघू आपण. ती कशी दिसते, कशी दिसते सांगा कमेंट करून. फोटो मी तुम्हाला लास्टला ब्लॉग संपला ना का फोटो पण दाखवील आम्ही कसे काढले. दाखवायचे ना? नाही, मी तुला चालले काहीतरी खाऊ लाईट खाताना भेटू आपण.
तीन डक काढायचे
कैसा?
तीन डक.
नेट से निकलना है, तीन डक निकलना है।
हाँ तो
डक के नीचे नंबर लिखे हुए हैं, उनको प्लस करके जो नंबर आएगा, थ्री टू फाइव के बीच में आया तो स्मॉल वाला मिलेगा, सिक्स टू नाइन के बीच में नंबर आएगा तो लार्ज मिलेगा।
बट निकलता है क्या?
स्मॉल वाला क्यों ना हो मिलेगा।
कितना रुपए के?
यहाँ पर तीन निकलना है सर।
कितने भी निकाल सकते हैं? एक में तीन आने चाहिए. मतलब एक नंबर उसके अंदर नंबर है.
वन बाय वन करके तीन निकालो या एक साथ तीन निकालो.
चांस किती? तीन डक काढायचे.
तीन डक काढायचे. तुम्ही एक एक तरी काढा, नाही तर तिन्ही एक सोबत काढा, तुमच्यावरती आहे.
अच्छा, अभी क्लियर हुआ.
अच्छा.
कितना थ्री हंड्रेड चार्ज है ना?
हाँ,
ओके, उसको प्लस करेंगे तो टेन प्लस आएगा तो बड़ा मिलेगा. Three minus five small, six minus nine large.
Three to five K beach में आया तो माइनस नहीं है वो.
अच्छा, थ्री टू फाइव.
थ्री टू फाइव के बीच में आया तो स्मॉल मिलेगा, सिक्स टू नाइन के बीच में आया तो लार्ज मिलेगा.
काय तुला समजलं?
काय खेळणार नाही, नुसते असंच करतात हा या. नुसती चौकशी, खेळा बिलाचं काम नाही काय. नुसतं त्याला विचारतात. बिचारा आपला बसलाय, बसू द्या ना, कशाला हो. पण कसं आहे बघा, मस्त वाटतं. ह्यांना काय नाही भेटत, मगाचपासून शोधतात खायला, काहीच नाही भेटत. तर दिले आता येतोय बघा. दिला की नाही मी रांगेत उभी, मी नाही रांगेत उभी राहिली. माझं जेवायला बघा इमॅजिकाला कसली अवस्था बघा आमची. दोघी दोघीत खातो आता आम्ही, काय करणार, खावं तर लागणार ना, उपाशी कुठं राहणार आम्ही.
टिफिन नाही त्यांचं, काय नाही. शोधात बघा कुठं आलंय, दाखवलं का या पोरी. पाणी आम्ही होता तो फेकून दिला ना, आता पाणी आणायला लागलं. चुंबड्या नसतं. शूट चाललाय. या पोरी माझं नाही बरोबर फोटो काढत, मी यांची छान काढते, माझे नाही बरोबर काढत. इथं काढते, तिथून मस्त पाणी वाटते. इथं I love Imagica, तिथं पॅलेस टाईप आहे, मस्त आहे. बाबा कशी मज्जा करतात. मला तर कंटाळा आला आता, बोर व्हायला लागलं. ते छोट मुलं बघा, त्यात नाही घेणार ना आपल्याला. अ बाबा त्यातच चालले बघा हे. चलो चला आपण त्यात खेळू आता, त्यात दाखवते मी तुम्हाला. बघू चला आतमध्ये काय आहे आपण. चेतावणी काय आहे का माहिती. वर करा का तुम्ही. अरे आम्हाला गंडवली बघा, आमच्या आधी गेली, आमच्या नंतर होती तर आम्हाला गंडवली ताई. बसली पण परत thank you पण बोलतात. आता आम्ही जात, आता आमचा नंबर, आम्ही चौघी जणी थांबलोय.
आम्ही चाललो होता.
त्यांना बघा जाप झुप जाप जाप जाप. हे खजिना आहे, खजिना बघा, पैशाचा खजिना. हे बघा पैशाची पेटी. बघा वर आहे ना. अरे आम्ही गेल्यावर निघतो का वर? बघा ना, बघा सोना आहे, बघा सोना खजिना.
ताई काय बसलो त्याच्यात मागाशी, आम्हाला काही खेळताच ना आलं, म्हणजे ती गन चालूच नव्हती, ती बंद होती म्हणून आम्ही आता डबल बसलो. आम्ही चौघी पण डबल बसलो, उतरलोच नाही.
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी दीदी दीदी।
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this, बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.
या दोघी आणि आम्ही. आता तर बघू लागतंय का, मरतात कधी माणसं नाही. काहीच नव्हतं समजलं, नंतर खेळता आला आम्हाला. ते ग्रीन ह्याच्यावर मारायचं होता, आम्ही काहीतरी वेगळंच केलं, आम्हाला आत्ता खेळता आलं, मग आम्ही दोन टाइम खेळलो. पार्टी आमच्या मॅडम गेल्या पुढे, आम्ही पाच जणी सहा जणी आणि चार जणी पुढे गेलेत, आम्ही एकूण दहा जणी आलो.
और ही है
हे बघा पार्टी बघा कसं आहे, दाखवते बघा तुम्हाला.
इस ठंड में नाचने का मजा।
सुकून, थंडावा थंडावा. बघा आमच्या पोरी बघा. हे दिसत मिस्टर इंडिया आम्ही ह्याच्यात चाललो होतो, त्याच्यात नाही मग का बोलता मिस्टर इंडिया बघा.
फोन येतोय मला. मी याच्यात पण बसू हा आपण. हे प्लीज कोणी काय बोलणार नाही, फोन आला का?
हे देखो, हे दे
ए ती कप अशी आहे, कप.
मध्ये जायचं या पोरी बघा इथं.
आम्ही बसलो तर त्या मुली पण सगळं ब्लॉग केलाय नको आम्हाला या पोरींनी.
मॅडम मॅडम आम्ही युट्यूब वर पण बघितलं असतं ना.
युट्यूबला पण बघितला.
आणि इथं तर डायरेक्ट शो बघा, थिएटर बघा फुल करून टाकलाय खाली.
गाईज, आधी आम्ही चुकून बसलो, आमचं बघून ते पण सगळे.
दोस्तों, सब ठीक है ना? फैंटास्टिक। हमारे हवाले कर दो मिस्टर इंडिया। पहले तुम मेरे बच्चों को छोड़ दो। लगता है तुम्हें सबक सिखाना ही पड़ेगा। डॉक्टर फुमाचू। कभी भी गिर सकती है, हमें इसे धक्का लगाना पड़ेगा। इसको कस के पकड़ो, छोड़ना नहीं। Come on, एक बार फिर जोर से और जोर से। छोड़। टीवी मोगैम्बो किसी भी हालत में भागना नहीं चाहिए। मोगैम्बो खुश नहीं। दोस्तों, इस जंग में मेरी मदद करने के लिए आपका शुक्रिया। अरे अरे अरे, ये पैराशूट ये कहाँ? अरे
से ये दरवाजा खोलने की कोशिश कर रहा हूँ, लेकिन सामंजस्य चल रहा है।
ये कुछ अजीब है।
यस, विचित्र है। तो ये मैंने पहले कभी सोचा शायद इस दरवाजे की चाबी हो सकती है।
क्या?
अपनी एक लहर से ऐसी एक हजार शीशियों को बाहर पहुंचा सकता हूं। अरे नादानी के प्रतीक, बंद करो ये बचकाना खेल। वायु की और ये अग्नि को करना। सावधान भाइयों, मैं अपना मानता भी नहीं सकता। थम जाओ, वरना मेरे को इन सबको नष्ट कर दो।
रुको, वो देखो, इस मुल्क के हाथ में क्या है?
रुका.
सामंजस्य चक्र। आसान।
धुवा धुवा कर.
से भावशाली शक्ति सब अग्नि, जल और वायु के सामंजस्य से ही ये सृष्टि बनती है।
गार गार वाटतंय. ए इकडे बघा. ऐ सब
येत होतो ना तिकडनं कसला.
थांब इकडे. हाय, कसं काय येणार? बघा राईड मध्ये मंगी बघा सगळे आंघोळ, आम्ही आंघोळ आम्ही व्हाईट घालून आलेत ना, म्हणून सगळी व्हाईट घालून आलेत. बघा दाखवते बघा तुम्हाला, बोलाल तुम्ही व्हाईट घातलाय, सगळी व्हाईट आहेत बघा. ही बघा सगळी व्हाईट. शाळेची ट्रिप आहे वाटत, सगळी व्हाईट. आम्ही व्हाईट म्हणून सगळी व्हाईट. चलो आम्हाला समजतच ना आम्ही काय करू. आम्हाला एक शो पण आमचा मिस झाला. आता एक आहे तो पण पाहायला भेटतो का काय माहिती, फर्स्ट राईडला परत गेला तो तरी पाहायला भेटू दे ना. सगळे व्हाईट व्हाईट. एक नंबर लाइटिंग लावले ना, कसलं भारी दिसतंय. हे बघा ते हे आपल्याला बोटीवर नाही की नेलं ना वरती, बोटीवर नाही गेलो.
फोटो मस्त आहे.
फोटो मस्त येतील. आमच्याकडे आयफोन पाहिजे होता, आमच्याकडे आयफोन नाही होता, त्याची पण बॅटरी लो झाली. काय करणार.
ए जाऊ का मी? ए धरा. ही वाव, दोन हजार सव्वीस काय welcome to दोन हजार सव्वीस. ये गेम खेळतायत आता, बघतात दुसरे टाइमपास. तर ब्लॉग मी आता एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है।
विसरू नका. चला आता आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. Bye bye.